NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
जाणीवपूर्वक अचानक दुचाकी थांबवल्याने पाठीमागून आलेल्या कारचा धक्का दुचाकीला लागला. या कारणावरून दुचाकी स्वाराने रस्त्यावरील दगड मारून कारच्या काचा फोडल्या. हा दगड आणि काचा डोक्याला लागून कारमधील दोन वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत अभिषेक कुमार सिंधू यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी लुईस अँथोनी गोईस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा प्रकार उंड्री येथील हिल्स अँड डेल्स सोसायटी येथील रोडवर शनिवारी संध्याकाळी साडेसहा वाजता घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिषेक कुमार सिंधू हे आपल्या अनया हिला घेऊन कारने जात होते. होले वस्ती या ठिकाणी लुईस गोईस या दुचाकी स्वाराबरोबर त्यांचा वाद झाला. तेथून ते पुढे गेले. त्यावेळी मागून कार येत असल्याचे पाहून लुईस गोईस याने जाणीवपूर्वक अचानक ब्रेक दाबून दुचाकी थांबवली. त्यामुळे मागून येणाऱ्या कारचा दुचाकीला धक्का लागला. त्यामुळे दुचाकीवरील मागे बसलेली महिला खाली पडली. त्या रागातून लुईस याने अभिषेक कुमार यांच्याशी वाद घालून रस्त्याच्या बाजूला पडलेले दगड उचलून त्यांच्या कारच्या पॅसेंजर सीटच्या पुढील बाजूच्या डाव्या काचेवर मारल्या. तो दगड पुढील सीटवर बसलेल्या दोन वर्षाच्या अनया हिच्या डोक्याला लागून गंभीर दुखापत झाली. त्याने पुढील काच फोडून कारचे नुकसान केले. जखमी झालेल्या अनया हिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. तिच्या डोक्याच्या डाव्या बाजूस फ्रॅक्चर झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक हिंचाटे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.